नमस्कार मंडळी, मी वैभव सुमारे स्वागत करतो माझ्या खतरनाक यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका मैदानाच्या जाहिरातीचा हा व्हिडिओ बघणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री रेणुका देवी यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत आयोजित गळतगा, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव ह्या गावात हे शर्यत आयोजित केले आहे. सगळ्यात पहिला बघूया आपण ह्यात गट कोणते कोणते आहेत. तर सगळ्यात पहिला गट आहे बसून घोडागाडी शर्यत, बसून घोडागाडी शर्यत एक. 2 नंबरला आहे घोडागाडी शर्यत. 3 नंबरला आहे एक घोडा व एक बैलगाडी जनरल. ती 4 नंबरला आहे बिनदाती एक बैल एक घोडा शर्यत. 5 नंबरला आहे बैलगाडी शर्यत ब गट. 6 नंबरला आहे जनरल अ गट बैलगाडी शर्यत. असे टोटल मित्रांनो 6 गट आहेत ह्या शर्यतीचे. तर चला तर बघूया आता आपण बक्षिसं कोणते कोणते आहेत. सगळ्यात पहिला बघूया बसून घोडागाडी शर्यतचं बक्षीस. याचं प्रथम क्रमांक आहे 3001 रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे 2001 रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे मित्रांनो 1001 रुपये. आणि ह्या गटाची प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 301 रुपये. आता बघूया दुसरा गट घोडागाडी शर्यत. याचं प्रथम क्रमांक राहणार आहे मित्रांनो 7001 रुपये, दुसऱ्या क्रमांकाला राहणार आहे 5001 रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला राहणार आहे मित्रांनो 3001 रुपये. आणि ह्या गटाची प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 700 रुपये. आता बघूया एक घोडा एक बैल गट, एक बैल जनरल. याचं प्रथम क्रमांक आहे 15,001 रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे 10,001 रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे मित्रांनो 5001 रुपये. आणि ह्या गटाची प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 1500 रुपये. त्यानंतर बघूया एक बिनदाती बैल एक बिनदाती घोडा. ह्याचं प्रथम क्रमांक आहे 11,000 रुपये, दुसऱ्या क्रमांकासाठी आहे ते 7,000 आणि तिसऱ्या क्रमांकासाठी आहे ते 5,000 रुपये. आणि ह्या गटाची प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 1100 रुपये. आता बघूया आपण बैलगाडीचं गट, बैलगाडी जनरल ब गट. ह्याचं प्रथम क्रमांक राहणार आहे 21,000 रुपये, दुसऱ्या क्रमांकासाठी राहणार आहे 15,000 आणि तिसऱ्या क्रमांकासाठी आहे मित्रांनो 10,000 रुपये. आणि ह्या गटाची प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 2100 रुपये. आता बघूया आपण सगळ्यांना ज्या गटाची आतुरता असते की बाबा जनरलला कितीचं बक्षीस आहे. तर जनरल अ गटाला प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ते 1 लाख रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते 75,000 आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते 50,000 रुपये. हे मित्रांनो मैदान बघा 22 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजता गळतगा ह्या गावात होणार आहे. ह्याचा तालुका आहे निपाणी आणि जिल्हा आहे ते बेळगाव. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.